सोलापूर महापालिका कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणेच कॅशलेस विमा मेडिकल योजना लागू करण्यात यावी अशी मागणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियननं केली आहे.
दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी काढलेल्या आकृतीबंध दुरुस्ती परिपत्रकामध्ये सोलापूर शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या आरोग्याचा विचार करून वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांची पाचशे नवीन पदं तयार करून दिनांक सहा एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव नंतरच्या उर्वरित दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावं. I C T best प्रणालीमार्फत होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कामाचं मूल्यमापन न करण्याबाबत क्यू आर कोड स्कॅन सक्ती रद्द करावी. सर्व बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना साप्ताहिक सुट्टीचं वेतन देऊन किमान वेतन लागू करावं. कायम कर्मचाऱ्यांप्रमाणेच बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना खाकी कपडे मिळावेत. सोलापूर महापालिका कर्मचाऱ्यांना शासनाप्रमाणे महागाई भत्ता लागू करावा आदी मागण्यांचं निवेदन. तसंच सोलापूर महापालिका कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणे कॅशलेस विमा मेडिकल योजना लागू करण्यात यावी आदी मागण्यांचं निवेदन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना देण्यात आलं.
त्या नवीन आकृतीबंधामध्ये आपल्याला अत्यल्प प्रमाणामध्ये आपले सोलापूर शहराची लोकसंख्या पाहता ते जे एकोणीसशे बावन्न रोजी जो मंजूर झालेला आकृतीबंध आहे तो आजही तसाच आहे. आज लोकसंख्या वाढत चाललेली आहे, नागरिक वाढत चालले, नागरिक वस्त्या वाढत चाललेल्या आहे, मात्र महानगरपालिकेचे कामगारांचा जो आकृतीबंध आहे तो वाढलेला नाही, उलट कमी करण्यात आलेला आहे. तर यासाठी आज झाडूवाले असो, बिगारी असो, सफाई कामगार असो, या का-, या कामगारांसाठी बापूसाहेबांनी त्यांना पोट तिडकीने मांडलेलं आहे, निवेदनामध्ये देखील म्हटलेलं आहे, किमान पाचशे तरी पदं जर आपण त्यामध्ये वाढवून जर दिली आम्हाला तर जेणेकरून नवीन कर्मचारी त्या ठिकाणी भरती केली जाईल आणि महा-, आपल्या महापालिका हातीतली आरोग्याची जी सेवा आहे, साफसफाईची जी सेवा आहे ती अविरतपणे अत्यंत चांगल्या पद्धतीने राहील, हे देखील त्यांनी पटवून दिलं.
त्यांनी आम्हाला सांगितलं की ही पाचशे मंजूर पदासाठी आम्ही शासनाला मार्गदर्शन मागू, हे सुद्धा पत्र त्यांनी पाठवायचं कबूल केलेलं आहे. आणि आता ड्रेस बद्दल जे सांगितलं, जे ड्रेस तर आपल्याला मिळूनच जाईल, त्याबद्दल वाद नाही. आणि महागाई भत्ता, कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आम्ही साहेबांना सांगितलं की शासनाप्रमाणे द्यावे, तर आयुक्त साहेबांनी त्यासुद्धा आम्ही आयुक्त बैठक घेतील, त्याच अनुषंगाने आम्ही तुमचे प्रश्न मांडू.